आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची हो.
सध्या सर्वत्र नवरात्र उत्सवाची धूम पाहायला मिळत आहे. Navi Mumbai मध्ये सुद्धा अनेक ठिकाणी नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बेलापूर विधानसभा क्षेत्रात शिवसेनेचे उपनेते Vijay Nahata यांनी स्वतः नवरात्र उत्सवाला हजेरी लावली. यावेळी Vijay Nahata यांनी देवीचे दर्शन घेतले असून राज्यातील जनतेला सुख समाधान लाभावे अशी प्रार्थना केली. बेलापूर येथील नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींसह महिला वर्ग दांडिया खेळण्याचा आनंद लुटला. तसेच गरब्याच्या तालावर देखील थिरकतानाही पाहायला मिळाले. यावेळी Vijay Nahata यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आपण पाहूयात कसा आहे हा नवरात्र उत्सव. व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.